Hi friend, good morning. बघा कसा अवतार झालाय माझा. आत्ता झोपेतून उठले बघा. सगळे माणसाच्या इथल्या पारुशी कामं चालू आहेत. काल व्हिडिओ बनवायला वेळ म्हणजे नाही, अंधार पडला, कारण दिवस मोळाच्या पुढं पुढं आम्ही दवाखान्यात गेलेलो परत. पण काय करणार, लय उशीर झाल्यामुळं आम्ही परत मामाच्या गावी आलो. काय करावं, दुखायचंच राहीना झालंय, लय दुखायला लागले माझं सारखंच. काय ना काय कसा चेहरा झालाय बघा. काहीतरी चव राहिली का चेहऱ्यावर माझ्या? इथं इन्फेक्शन झालंय ते त्याला तर बघितलंच नाही डॉक्टरने. एक तर सरकारी दवाखान्यात गेलं की डॉक्टरनी चेकअप करत नाहीत, बघत नाहीत, आणि प्रायव्हेटमध्ये जावा तर मरणाचा खर्च लागतंय. त्या दिवशी एवढे मोठे पैसे घालविले, तर अचानक पोटातच दुखायला लागले. काय आता सोनोग्राफी करायला सांगितली डॉक्टरने आज. इकडं इकडं पाणी ठेवलंय तापायला चुलीवर, तर आवरून पटकन जायचंय. दात घासायले कोळशानं, काय करावं आता. माणसाचं जीवन एक लय अवघड असतंय. शरीराला सुख आहे तर सगळं आहे. किती तब्येत जाड होती माझी, एवढी एवढी मान झाली दुखणं घेऊन घेऊन घेऊन. काही लोकांना वाटते नाटक करते, पैशासाठी करते, बोलायचं आता जाऊ द्या, मला कोणाला वाईट बोलायचं नाही, कारण वाईट बोलून काय उपयोग आहे. माणसाचं काय आज आहे तर उद्या नाही, त्यामुळं वाईट बोलण्यात काय मजा नाही. हे बघा मामाची शिळी आमच्या मिलिटरी मॅनचे कपडे घालून उभारले. आणि तिकडं तिचे दोन पिले. म्हणलं होतं हे दोन पिले विकत घेता येते, पण काय सगळे पैसे दवाखान्यालाच चाललेत. गायाचं आमच्या तोंड धुणं चालू आहे. नुसतं आंघोळ नाही का करायची, तर जायचे का पारूस? शेळीचे पिले कसे करायला लागलेत. मार मार, कसं होईल तुला, कसं होईल? चल लवकर. कसं होईल, कसं होईल? फौजीचे कपडे घातले का तू? <laughs> कुणाकोणाला आवडलेत शेळीचे पिले? मला तर लय आवडलेत. किती सुंदर आणि क्यूट दिसते बघा ना. आई बाबू, बुट बुटच निघाला पायातला. बुट वापरायचं काय सोपं आहे का काय?
त्याची कसली अवस्था करून टाकली, टाच तोडू तोडू.
काहीच होत नाही त्याला.
खराब होतंय तसं.
चहा पे लागली, गरम गरम चहा. असंच जायचं का आई?
असंच जायचंय जा.
बघू शकताय, आंघोळ वगैरे करायची सध्या अपेक्षा नाही आहे. थंडी वाजून येते भरपूर. खरं सांगायचं म्हणलं तर मला रोज ही गोष्ट सांगायची सध्या लाज वाटायला लागली. पण मित्रांनो, तुमच्याकडे एकच इच्छा आहे माझी, माझं जर काही बरं वाईट झालं तर भविष्यात माझ्या मुलांना सध्या सपोर्ट करा तुम्ही. तसं होऊ नये देव करो, पण जर झालं तर तुम्ही माझ्या पोरांना सपोर्ट करताना ही अपेक्षा आहे माझी. खरंच खूप संघर्ष करून दमले मी. कधी हारले नाही, कधी कधी कुणासोबत पुढं झुकले नाही. घरच्यांना त्रास नाही द्यायचा म्हणून घर सोडून गेले. नाही नाही तिथं जॉब करायचा प्रयत्न केला. मान्य आहे, माझ्या पण चुका असतील. मी कधी माझा स्वभाव थोडा अति तापडा असल्यामुळं कुणी मला बोललेलं सहन होत नाही. बाहेर जॉबला गेल्यावर कुणी बोललं की मला राग येते. मग मला मी जॉब सोडून दिले. कुणाच्या न बोलणं म्हणजे सहन नसलं झाल्यामुळं मी सोडलं. भरपूर कुट कुटाणे झाले नोकरीवर. कुणी ठेवलं नाही, कोणी वाईट नजरेने बघायचं. तरी सध्या मी कधी डगमगले नव्हते, पण आज माझ्यावर अशी वेळ आली की मी कुठंच नाही जाऊ शकत. आता कोल्हापूरहून आले तसं सारखं दुखते, सारखं रोजच दवाखाना आहे. माझे पंधरा हजाराच्या वर ह्या पंधरा दिवसात तेवढे पैसे खर्च झालेत, पंधरा सोळा सतरा हजार. माझ्या पोरीला माझ्या कपडे नाहीत. काल दादाला बड्डेला कसं तरी एक ड्रेस घेतला, आता तिला सध्या ड्रेस नाही. आणि माझा सध्या वाढदिवस आलाय. माहीत नाही मी यावर्षी वाढदिवस सध्या माझा साजरा करणार नाही, कारण माझी तब्येत ओके नाही आहे. त्यामुळं मला माजलगावला एका कार्यक्रमाला सध्या इन्व्हाइट केलेलं आहे, पण तिथं सध्या जाऊ शकत नाही मी, का माझी तब्येत खराब आहे. आणि त्यांना माझा राग आला असेल तर सॉरी, मी नाही जाऊ शकत आहे कुठंच, कारण माझं जाण्यासारखं नाही. आज सोनोग्राफी करायची मला, सोनोग्राफी करून बघणार आहे काय म्हणतात काय नाही. पण खरंच मला बरं नाही वाटत यार, मी कसलीच कम्फर्टेबल नाही आहे. मला खूप वाईट वाटतंय, माझं कसं होईन वाटायला लागलंय, कारण माझं संसार, माझे लेकरं मला बघायचे सगळं, मला आधार नाही कोणाचा.
आईबापाचा सध्या आधार नाही मला, त्यांचंच त्यांना टेन्शन आहे. मी नाही सांगू शकत त्यांच्या घरात काय टेन्शन आहे त्यांना, ते पण त्यांना टेन्शन आहे एवढं मात्र मी तुम्हाला सांगेन. कारण तुम्हाला वाटते आहेत आईवडील, पण नसते कुणी कुणाचं. भाऊ तर नाहीच आहे मला कधी आहे म्हणून त्यांचा ही आशा नाही, नाही म्हणून बी नाही. मला काय आहे ते मी आहे आणि बाहेरचे जे जग आहे ते फक्त स्वार्थापोटी जवळ येते, स्वार्थापोटी नाते जोडायचा प्रयत्न करतात आणि मी आहे ह्याचं प्रोत्साहन देऊन, अपेक्षा देऊन ते लोक अपेक्षा भंग करून जातात. आणि त्याने करून आपण अनेकदा टेन्शनमध्ये जातो किंवा डिप्रेशनमध्ये जातो, असा म्हणजे मला अनुभव आलेला आहे. त्यामुळे मी लोकांवर सध्या डिपेंड नाही राहू शकत. आणि आज आपण जिवंत असताना लोक आपल्याला आज मदत करत नाही किंवा खोटं बोलून म्हणजे जवळ येण्याचा प्रयत्न करतायत, तर उद्या आपण मेल्यावर आपल्या लेकरांना सपोर्ट करणार आहे का? नाही करणार. त्यामुळं मी सोशल मीडियावर काम करते ना, ते माझ्यासाठी लय आहे. माहीत नाही मला मी काय चूक करते का बरोबर करते, पण करते. पण आता तर ती सध्या करायची कॅपॅसिटी राहिली नाही बघा माझी. मी न बळजबरीनं व्हिडिओ सध्या टाकायला लागले रोज. असो, आता मी निघणारच आहे. माहीत नाही पुढं काय होणार आहे ती. शेवटी बाळूमामाची इच्छा, त्यांच्या मनात काय आहे तेच होईल. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला भेटूया आपण आता दवाखान्यात, काय होतंय ते तुम्हाला मी सांगते नक्कीच.